नमस्कार मंडळी, काय मजेत ना? काय झालं, काय लाजताय का काय? हे हे अरे तुला लाल टाकायला सांगितलं होतं मागे, तू मागे हार्ट्स वगैरे टाकले. त्याला वाटलं व्हॅलेंटाईन डे म्हणून लाल रंग टाकायला सांगितला. पोर्टफोलिओचा रंग लाल झालाय म्हणून लाल. हा, हे असं काहीतरी पाहिजे होतं. तू हसतोय काय? खरं खरं सांगितलं तू. बरं ठीक आहे, असं. आत्ता सगळ्यांना हे माहिती आहे की सप्टेंबर 2024 मध्ये आपला काय मस्त nifty ऑल टाइम हायला 26,300 वगैरे चालू होतं. पण बऱ्याच लोकांना काय नाही माहितीये की सप्टेंबर ते आत्तापर्यंत काहीतरी घडलेलं आहे. काय घडलेलं आहे बघा, nifty जो ऑल टाइम हायला होता तिथपासनं खालती आला. पण सप्टेंबरमध्ये nifty ऑल टाइम हाय असतानाच, ओ हो, तुम्हाला इथे दिसतंय US bond yields जे होते ते सगळ्यात कमी होते. ओके, आणि अजून जर तुम्ही बघितलं तर US dollar सुद्धा बऱ्यापैकी वीक होता. सो मी US बॉन्ड्सचे यील्ड्स जे म्हणते आणि US dollar ते काय ऑल टाइम लोला नव्हते, पण बऱ्यापैकी लो लेवलला होते एका छोट्या टाइम फ्रेममध्ये. आता तुम्ही म्हणाले आम्हाला नाही कळालं काही की अचानक US dollar कुठून मध्ये आला, तिकडचे बॉन्ड यील्ड्स अचानक कुठून मधून आले. तेच तर आजच्या व्हिडिओमध्ये शिकायचं आहे ना. आजचा व्हिडिओ एकदम वेगळा मस्त असणार आहे, थोडा मॅक्रो इकॉनॉमिक्सचा वगैरे असणार आहे, तुम्हाला शिकायला खूप मजा येईल. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. पुढे जायच्या आधी दोन महत्त्वाच्या गोष्टी. नाराज आहे मी तुमच्यावर का? अहो किती जण असे आहेत की ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब नाही केलंय. फुकट असतं. चॅनलला सबस्क्राईब केल्यावर फायदा काय होतो? एक म्हणजे जेव्हा मी कुठलाही नवीन व्हिडिओ अपलोड करते तो तुम्हाला सर्व होतो, तुमच्या फीडमध्ये तो येतो, म्हणजे तुम्हाला कळेल Rachana ने नवीन व्हिडिओ टाकलेला आहे, तर तुमच्या ज्ञानात थोडी भर पडेल. पण नुसतं सबस्क्राईब करून चालत नाही बरं का. हां, हे बेल आयकन पण प्रेस करायचं, म्हणजे ते नोटिफिकेशन तुमच्या फोनवर तुम्हाला येईल. ही पहिली महत्त्वाची गोष्ट. दुसरी महत्त्वाची गोष्ट, वेबसाईट आपली rachanaranade.in. बरेच जण काय करतायत, कोर्सेसवरती येत आहेत, पेज पण बघतायत, पण नक्की त्यांना कळत नाहीये की काय करायचं. एखादं डेमो लेक्चर जर असतं तर आम्हाला जास्ती कॉन्फिडन्स आला असता कुठल्या पण एखाद्या कोर्समध्ये एनरोल करण्यासाठी. डेमो लेक्चर्स पण अवेलेबल आहेत. कुठे? इकडे बघा फ्री लेक्चर लिहिलेलं आहे. सो या फ्री लेक्चरवरती जा आणि सपोज तुम्हाला टेक्निकल अनालिसिसचं एखादा डेमो लेक्चर बघायचं आहे ते तुम्ही बघू शकता. बेसिक्स ऑफ स्टॉक मार्केटचं आहे, मैत्री म्युच्युअल फंडची आहे, fundamental analysis आहे. अहो हे सगळे फुकट लेक्चर्स आहेत आणि फुकट ते पौष्टिक. सो या सगळ्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, पिंड कॉमेंटमध्ये पण दिलेली आहे. पटापट जा आणि फ्री लेक्चर्स तरी एनरोल करा आणि नक्की बघून घ्या. सप्टेंबर 2024 जेव्हा भारतीय बाजार टॉपवरती होतं तेव्हाच त्याच महिन्यात अमेरिकेमध्ये, आपल्याकडे कसं RBI तसं तिकडे US फेड म्हणतात. ओके, US फेडवाल्यांनी सांगितलं की आम्ही इंटरेस्ट रेट्स कट करणार आहेत. ओके, आता ह्या सगळ्या अगदी इंटरेस्ट रेट कट्समध्ये वगैरे आपण जायला लागलो तर फारच मॅक्रो इकॉनॉमिक्सचा म्हणजे तुमचा एक नवीन तासच सुरू होईल इकडे. तुम्ही मेन लक्षात घ्या काय घडतं यांनी हे लक्षात घ्या. जेव्हा फेड रेट कट होणार असं सांगितलं जातं तेव्हा होतं असं की US government bonds जे असतात, थोडक्यात अमेरिकेच्या सरकारने इश्यू केलेले बॉन्ड्स, त्याच्यावरचं यील्ड, यील्ड म्हणजे त्याच्यावर मिळणारा परतावा वाढतो. ओके का? काहीच नसेल कळालं तर एवढंच लक्षात ठेवायचं. दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. हे लिहून दाखव इथे. हां, काय लिहून आहे बघा. एक म्हणजे जर फेड रेट कमी झाला तर अमेरिकेच्या सरकारचे जे बॉन्ड्स असतात, US bonds जे असतात, त्याच्यावरचं यील्ड म्हणजेच परतावा वाढणार आहे. इथपर्यंत ओके, ठीक आहे. आता काय होतं बघा, जे फॉरेन इन्स्टिट्यूशनल investors असतात, अमेरिकेतले इन्स्टिट्यूशन्स असतात, ते काय म्हणतात, अहो आम्हाला आमच्या देशामध्येच आता यील्ड्स वाढलेले दिसत आहेत, मग आम्ही काय करू, भारतामध्ये कुठे स्टॉक मार्केटमध्ये गुंतवायचे जास्ती, आम्ही भारतातले जे स्टॉक मार्केटमध्ये पैसे गुंतवले त्यातले थोडे तर विड्रॉ करायला सुरुवात करतो. विड्रॉ करतो म्हणजे काय, भारतातल्या स्टॉक मार्केटमध्ये आम्ही गुंतवलेले जे पैसे आहेत, स्टॉक्स जे आहेत, ते स्टॉक्स विकतो. स्टॉक्स विकल्यावरती त्यांना रुपये मिळणार, रुपये ते डॉलरमध्ये कन्व्हर्ट करणार आणि त्यांच्या मायदेशी घेऊन जाणार. हे एकदाच घडलं का? नाही ना. सप्टेंबर 2024मध्ये 50 बेसिस पॉईंटचा म्हणजे 0.5चा रेट कट झाला, म्हणजेच त्यांचे यील्ड्स वाढले. परत एक 25 बेसिस पॉईंटचा रेट कट झाला आणि अजून एकदा 25 बेसिस पॉईंटचा रेट कट झाला. टोटल 1% रेट कट तिकडे झाला. आणि 1% रेट कट झाल्यामुळे ओ हो हो हो, यील्ड केवढे वरती गेले बघा. यील्ड एवढ्या वरती गेले, यील्ड एवढ्या वरती गेलं, सायमल्टेनियसली रुपये बघा काय झालं, अरे रे रे, रुपये पण कुठच्या कुठे गेलेला आहे आणि मार्केट तर कुठच्या कुठे गेलेलं आहे. कळतंय का काय घडलं? सो आत्तापर्यंत जे आपण बघितलं त्याचं एक समरी करते, त्याचा एक सारांश मांडते. सप्टेंबर 2024 जेव्हा आपलं बाजार ऑल टाईम हायला होता तेव्हा USनी रेट कट करायला सुरुवात केली. रेट कट केल्यामुळे त्यांचे यील्ड्स वाढले आणि यील्ड्स वाढल्यामुळे आपले शेअर्स FIIsनी विकायला सुरुवात केली. विकायला सुरुवात करून तिकडे जास्ती पैसे पार्क केले, त्यांच्या बॉन्ड्समध्ये पैसे जास्ती पार्क केले आणि त्याच्यामुळे आपलं मार्केट कोसळायला लागलं. मी असं अजिबात नाही म्हणत की हे एकच कारण आहे, अनेक कारणांमधलं हे एक महत्त्वाचं कारण नक्की आहे. आता तुम्हाला पुढचा प्रश्न काय पडतोय, ओ म्हणजे USनी फेड रेट कट केला की मग आपलं मार्केट पडतंय, थोडक्यात आपल्या मार्केटसाठी ते चांगलं नाहीये. तर मग असे चान्सेस आहेत का की US अजून फेड रेट कट्स भराभरा पुढे करतील? बघूया पुढच्या भागात. आता सगळ्यात आधी लक्षात घ्या की अमेरिका फेड रेट कट कधी करेल? जेव्हा त्यांना वाटेल की त्यांची इकॉनॉमी चांगली परफॉर्म नाही करत आहे, जेव्हा त्यांना वाटेल की त्यांच्याकडे अनएम्प्लॉयमेंट आहे, बेरोजगारी जास्ती आहे, तेव्हा हे सगळं करण्याची शक्यता आहे. पण आत्ता अमेरिकेत काय चालू आहे हे बघा. तुम्हाला इथे दिसेल की त्यांचे इकॉनॉमीचे आत्ता पॅरामीटर्स बऱ्यापैकी चांगले आहेत. तुम्हाला हेही दिसेल की एम्प्लॉयमेंटचे नंबर्स चांगले आलेले आहेत, म्हणजे तिकडे आत्ता बेरोजगारी कमी आहे आत्ता कम्पॅरेटिव्हली. आणि तुम्ही जर बघितलं तर महागाईसुद्धा त्यांच्या टार्गेट रेंजपेक्षा आत्ता जास्ती आहे. हे सगळं असताना आत्ता चान्सेस फार कमी दिसतात मला की फेड त्यांचा इंटरेस्ट रेट, म्हणजे अमेरिका त्यांचा इंटरेस्ट रेट कमी करेल. जर कमी नाही केला तर आत्ता आपण काय म्हणतोय थोडक्यात, Fed rates, interest rates similar राहणार, स्टेबल राहणार. ते जर स्टेबल राहिले तर बॉन्ड यील्ड सुद्धा स्टेबल राहतील. ओके, महत्त्वाचा मुद्दा आहे, बॉन्ड यील्ड्स पण स्टेबल राहतील. आणि असं जर झालं तर काय बघा, जे फॉरेन इन्स्टिट्यूशनल investors आहेत ते काय म्हणणार आहेत, मी नाही आहे म्हणजे मी उदाहरण सांगते, मी जर फॉरेन इन्स्टिट्यूशनल investor असेल अमेरिकेतली तर मी काय म्हणेन, अहो आम्हाला आमच्या देशातच बॉन्ड यील्ड्स स्टेबल रिटर्न देतात, आम्ही कशाला येऊ इमर्जिंग मार्केट्समध्ये? इमर्जिंग मार्केट्स उदाहरणार्थ अमेरिका, उदाहरणार्थ भारत म्हणा, ब्राझील म्हणा, हे सगळे इमर्जिंग मार्केट्स म्हणले जातात. आम्ही कशाला येऊ इमर्जिंग मार्केट्समध्ये असं ते म्हणतात. कधी येऊ शकतील जर हे इमर्जिंग मार्केट्स जास्ती अट्रॅक्टिव्ह वाटले तर ते नक्की तिथे पैसे ओततील. पण मग आत्ता ल्युक्रेटिव्ह आहेत का, याच्यासाठी आता आपण इम्पॉर्टंट मुद्दे बघितले पाहिजेत. भारतात आत्ता काय चालू आहे, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सप्टेंबर 2024 आपण ऑल टाईम हायला होतो, बरोबर? तेव्हाही तुम्ही ऐकलं असेल की अहो व्हॅल्युएशन्स जास्ती आहेत, व्हॅल्युएशन जास्ती आहेत, असे कदाचित तुम्ही न्यूज ऐकले असेल, पण तेव्हा कोणी व्हॅल्युएशनकडे ढुंकूनही बघत नव्हतं. का? कारण सगळं छान पॉझिटिव्ह सेंटिमेंट चालू होती, सगळं और ऊपर जाएगा और ऊपर जाएगा चालू होतं सगळ्यांचं, इन्क्लुडिंग मी. प्रॉब्लेम कुठं पहिला सुरू झाला सांगते. Q2चे जे नंबर्स आले ते थोडे वीक आले. ओके, आता जनरली सगळे लोक काय म्हणतात, अहो एकच क्वार्टर वीक आलेला आहे ना, लगेच काही विकून बाहेर नको पडायला, बघू काय सुधारतंय का, अजून एखादा क्वार्टर बघू. पण जे Q3चे नंबर्स आलेत तेही जास्ती चांगले आले नाहीत. आता तुम्ही म्हणाल की Rachana आम्हाला कसं कळणार, nifty 50 50 कंपन्यांचे आम्ही एक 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 करत Q3 numbers बघत बसलो तर वेळच लागेल. त्याच्यासाठी आहे ना शॉर्टकट, काय माहिती आहे बघा. आता हा डेटा मी तुम्हाला स्क्रीनरवर पहिल्यांदा दाखवणार आहे, असं थोडं अजून नीट लक्ष देऊन बघा. मी आता इथे nifty 50 टाईप केलेलं आहे, इथं मी येणार आहे nifty च्या कॉन्स्टिट्युएंट्समध्ये. ओके, आता इथं जर तुम्ही कॉन्स्टिट्युएंट्स बघितलं ना तर इथं तुम्हाला दिसतंय क्वार्टर सेल्स व्हरायन्स. इथं तुम्हाला वरती इथं फोकस करायचा, इथं तुम्हाला दिसेल YOY quarterly sales growth, म्हणजे काय, विक्रीचा आकडा इयर ऑन इयर Q3चा वाढलेला आहे का नाही. Q3 2025ची तुलना मी करते Q3 2024शी, वाढलेला असेल तर चांगली गोष्ट आहे, कमी झाला असेल तर वाईट गोष्ट आहे. तसंच मी profit व्हरायन्स पण बघणार आहे, Q3 comparison आहे फक्त, Q3 2025 ते Q3 2024, परत वाढलेला असेल तर चांगली गोष्ट आहे. पण तुम्ही म्हणाल किती वाढायला पाहिजे क्वार्टरली profit YOY बेसिसवरती, तर अशी कायम अपेक्षा असते भारतीय बाजारांकडनं किंवा इमर्जिंग मार्केट्सकडनं किंवा 11 ते 12% तरी profit ग्रोथ होऊ देत. मग प्रत्येक nifty च्या प्रत्येक कंपनीची 11 ते 12% ग्रोथ व्हायला पाहिजे का? नाही नाही नाही, असं नसतं. त्याचं एक मीडियन ॲव्हरेज घेऊ शकतो आपण की या सगळ्या 50 कंपन्यांचं आधी आपण profit कॅल्क्युलेट करायचं, मग हे तर Q3 profit झालं, मग त्या प्रिव्हियस Q3शी कम्पेअर करायचं आणि ग्रोथ किती झाली असे प्रत्येक कंपन्यांचं आपण कॅल्क्युलेट करायचं. गरज नाही आहे कॅल्क्युलेट करायला, हेच तर दिलं आहे ना इकडे. आपल्याला फक्त काय बघायचं, या 50 कंपन्यांचा ॲव्हरेज, तेही कॅल्क्युलेट करायची गरज नाही. का खालती जाते खालती जाते खालती जाते, ओके, तुम्हाला इथे असेल 50 कंपन्या, मीडियन दिसेल, median as good as average. सरासरी किती आहे बघा, अरे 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 जेमतेम 6.5%.
परत एकदा सांगा, महत्त्वाचा मुद्दा येतोय. आपली profit ग्रोथ कितीने झाली? सरासरी कितीने वाढली? 6.5% वाढली. अपेक्षा कितीची होती? 11 ते 12% ग्रोथची अपेक्षा होती. हे न झाल्यामुळे काय म्हणले लोक, आमचे सेंटिमेंट्स वीक झाले. हे काय बरोबर नाही, एवढे ऑलरेडी व्हॅल्युएशन्स जास्ती आहेत, त्यात अर्निंग्स ग्रोथ चांगली नाही, म्हणल्यावर सेंटिमेंट्स वीक होतात. आणि वीक सेंटिमेंट्स झाल्यामुळे आपोआप मार्केटवरती प्रेशर येतं, विक्री सुरू होते मार्केटमध्ये. मग तुम्ही म्हणाल की एवढा एकच प्रॉब्लेम आहे का आत्ता? नाही, एकच प्रॉब्लेम नाही. आत्ता आपण म्हणलो असं ग्रोथही कमी आहे आत्ता आपल्याकडे, प्लस तुम्हाला माहिती असेल तर रुपया आत्ता आपला थोडा गंडत चाललेला आहे, रुपया प्रेशरमध्ये आहे. त्यात अमेरिकासारखा देश टॅरिफ्स लावायला सुरुवात करतोय बऱ्याच देशांवरती, आणि त्यात FIIs तर सेलिंगचं प्रेशर आहेच आहे. आता या चारही प्रॉब्लेम्सवरती फक्त आपण रडत बसणार आहोत का? नाही, काहीतरी तोडगा असेल ना. तोडगा काय असेल बघूयात पुढच्या भागात. तोडग्यांविषयी बोलणार आहोतच, पण पुढे जायच्या आधी तुम्हाला एक गोष्ट सांगते की जर आत्तापर्यंत तुम्हाला एखादी टर्म जड वाटली असेल, कारण आजचा ना विषय अगदी प्युअर प्ले कंपनी fundamental analysis वर नाही आहे, थोडं आपण इकॉनॉमिक्स अर्थशास्त्राकडे आज जास्ती वळालेलो आहे थोडं. सो ह्यातलं तुम्हाला काही नसेल कळालं तर कॉमेंट्समध्ये सांगा. मी आणि माझी टीम नक्की पूर्ण प्रयत्न करू की प्रत्येक चॅट, प्रत्येक कॉमेंट जे जे काही अडलेलं आहे त्याला आम्ही उत्तर द्यायचा 100% प्रयत्न करू. ओके, चलो. सो पहिला मुद्दा आपला काय होता, आपल्याकडे ग्रोथच नाही आत्ता जेवढी अपेक्षा आहे, सेल्स ग्रोथ कमी आहे, विक्री आकडा कमी आहे, profit चा आकडा कमी आहे. मग याच्यासाठी काय करताय? मेन काय माहिती आहे का, विक्रीचा आकडा कमी काय आहे? कारण मागणीच कमी झालेली आहे. ओके, लोक कमी विकत घेत आहेत कंपन्यांकडनं. आता ही मागणी कशी वाढवता येऊ शकते? ह्याच्यासाठी कंपनी काहीतरी नवीन नवीन प्रोडक्ट्स काढू शकते किंवा कंपनी काही डिस्काउंट ऑफर्स रन करू शकते ज्याच्यामुळे मागणी वाढू शकेल. पण हे झालं कंपनीच्या एंडला. सरकार काय करतंय? सरकार करतंय ना, तीन गोष्टी मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिलं सरकार ॲज अन RBI, सगळ्यात पहिल्यांदा RBI, Reserve Bank of India, त्यांनी अनाऊन्स केलेत ओपन मार्केट ऑपरेशन्स. तुम्ही म्हणाल आता हे ओपन मार्केट ऑपरेशन काय, हे आहे ट्रिकी वर्ड्स आहेत, पण तुम्ही लक्षात एवढंच ठेवा, ओपन मार्केट ऑपरेशन असं काहीतरी असतं जेणेकरून आपल्या इकॉनॉमीमध्ये जास्ती पैसा ओतला जाईल. जेवढा जास्ती पैसा ओतला जाईल तेवढी मागणी वाढते आणि मागणी वाढली की कंपन्यांची विक्री वाढते, विक्री वाढली की नफा वाढतो. हेही कळालं नसेल तर ओपन मार्केट ऑपरेशन जाहीर झाले की चांगली गोष्ट आहे, वा. ओके, दुसरी गोष्ट टॅक्स रेट बेनिफिट्स, हे सगळ्यांना माहिती आहे, 12 लाखपर्यंत माहिती आहे की हां. आता जेवढं 12 लाख, जेवढं टॅक्स कमी भरायला लागेल तेवढं माझ्या हातात माझ्या म्हणजे सगळ्यांच्या हातात जास्ती पैसा उरणार, जास्ती पैसा उरला की कन्झम्पशन वाढणार, कन्झम्पशन वाढलं की कंपन्यांचं विक्रीचा आकडा वाढेल, नफ्याचा आकडा वाढेल. आणि तिसरी गोष्ट, रेपो रेट सुद्धा आत्ता कमी केलेले आहेत. आपले जे नवीन गव्हर्नर आहेत त्यांनी 25 बेसिस पॉईंटचा रेट कट डिक्लेअर केला. मी मगाशी म्हणलं जसं अमेरिकेने जसे रेट कट केले तसे आपणही रेट कट करायला सुरुवात केलेली आहे. पहिला रेट कट आत्ताशी झालेला आहे. पहिला रेट कट झाल्या झाल्या कन्झम्पशन बूस्ट होत नाही असं म्हणतात की एक 2-3 रेट कट तरी जायला लागतात, त्याच्यानंतर आपल्याला त्याचा ॲक्च्युअल इफेक्ट कळायला लागतो. ओके, सो आत्ता जे मी 4 मुद्दे आहे, आणा बरं एकदा, हां बस, हे 4 मुद्दे मी तुम्हाला 4 प्रॉब्लेम सांगितले होते. पहिला काय म्हटलं मी, ग्रोथ रेटच कमी आपला, वाढीचा आपला जो काय रेट आहे, दर वाढ वाढीचा दर जो काय आहे तो कमी आहे, तो कसा टॅकल करता येईल, काय करता येईल, हे आत्ता आपण डिस्कस केलं. <clears throat> दुसरं रुपया. रुपया तुम्ही बघितलं असेल तर ऑल टाईम लोला आत्ता ऑलमोस्ट चालू आहे. आज सगळ्याच देशांच्या करन्सीज आत्ता वाईट परफॉर्म करतायत अमेरिकेच्या तुलनेत. ओके, सो रुपया फक्त एक्सेप्शन आहे असं अजिबात नाही. मग रुपया जर 90च्या आसपास जायला लागला, 90च्याही पुढे जायला लागला तर म्हणजे RBI direct काही करतं का? तर डायरेक्ट नाही करत जनरली. ते वाट बघतात की कधी स्टॅबिलाइज होईल. खूपच आउट ऑफ कंट्रोल जायला लागलं तर ते मध्ये स्टॅबिलाइज करायला प्रयत्न करतात. मग आत्ता रुपया कुठे आहे, कुठपर्यंत जाऊ शकतो, ह्याच्यासाठी मी एक डायरेक्टली स्क्रीनशॉट काढून ठेवला आहे. हे बघा, वेळ कमी आपला वाचेल. आत्ता ह्याच्या टेक्निकल अनालिसिसप्रमाणे काय दिसते बघा. हा एक हाय आहे, हा एक हाय आहे, इकडचा एक हाय. सो रुपया इथनं इथे गेला, परत इथे गेला, इथे हा. सो इथे रेझिस्टन्स होता, या रेझिस्टन्सला ब्रेक केलं आणि साधारण तो आत्ता इथे सपोर्ट घेत होता. आपण इकडनं परत धाड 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 वरती जायला लागला रुपया. ओके, आता हा वरती कुठपर्यंत जाऊ शकेल हे आपण बघितलं पाहिजे. त्याच्यासाठी मी काय केलं, हा एक हाय पॉईंट, इकडचा एक हाय पॉईंट, हे जॉईन करून वरती एक्सटेंड केलेले लाईन. सो इथपर्यंत रुपया जाऊ शकतो का? तर जाऊ शकतो. हा साधारण 90ची लेवल येते. सो इन शॉर्ट असं वाटत नाहीये की सहज 90ची लेवल रुपया तोडू शकेल. ओके, कधी तोडू शकेल ते पण बोलून घ्या. तिकडे ट्रम्प तात्या बसलेले आहेत, त्यांनी जर सांगितलं आम्ही टॅरिफ्स इम्पोज करणार आहे. टॅरिफ म्हणजे ते काय म्हणतात की जर अमेरिकेत माल आयात होत असेल तर आम्ही याच्यावर टॅक्स लावणार. परत एकदा सांगते, अमेरिकेत माल आयात होतोय तर ते म्हणतात आम्ही टॅक्स लावणार, ह्याला म्हणायचं टॅरिफ. सगळ्यात जास्ती तिकडे काय इम्पोर्ट होतं, आयात सगळ्यात जास्त चायनावाले पाठवत असतात ना सगळं, स्टील म्हणा काय कपडे म्हणा, सगळं सगळं चायना डंपच करत असतं. सो चायना म्हणा इतर देशांवरती पण ते टॅरिफ्स लावणार. तसं जर झालं तर चायना मात्र त्यांची करन्सी वीकन करते. चायना त्यांची करन्सी डेप्रिसिएट, डिव्हॅल्यू करण्याचे चान्सेस आहेत. ओके, ते जर झालं तर रुपयाला पण तेच होणार. शेवटचं काही कळालं नसेल तर जर टॅरिफ्स लागले, हे महत्त्वाचं. ओके, जर टॅरिफ्स ट्रम्पनी लावले तर आपला रुपया अजून वीक होऊ शकतो, 90च्याही पुढे जाऊ शकतो. ओके, पण गेलेत ना दोन मित्र भेटणार आहेत अमेरिकेत, ट्रम्प आणि मोदीजी दोघंही भेटणार आहेत अमेरिकेत. तर बघू काही बातचीत होते का दोघांमध्ये, काही असं डिस्कशन होत आहे का की भारतावरती थोडे जरा कमी टॅरिफ्स लावा किंवा नाही लावलं तर उत्तमच. सो काय होतंय बघू. जर चांगली बातचीत झाली, जर चांगलं काही डिस्कशन झालं तर नक्कीच रुपया 85 ते 90च्या रेंजमध्ये राहायला आपल्याला एक म्हणजे एक पॉसिबिलिटी राहील. ओके, सो आत्ता आपण काय काय बघितलं, आपण ग्रोथ रेटचाही प्रॉब्लेम बघितला, आपण रुपीचंही काय होऊ शकतं, म्हणजे प्रॉब्लेम ग्रोथ रेटचा प्रॉब्लेम आहे हे बघितलं, कसं काय आपण त्याच्यावर तोडगा काढू शकतो हे बघितलं. रुपया पण मी म्हणते असं माझ्या मते 85 ते 90च्या रेंजमध्ये राहील. तिसरं US टॅरिफ्सला काय तोडगा असू शकतो, तर मोदीजींनी काही बोलणी करून जर टॅरिफ आपल्यावर कमी किंवा नाही लावता आले अशी रिक्वेस्ट केली तर. आणि चौथं FIIची विक्री हा पण एक मुद्दा आहे. तर ही विक्री कधी थांबू शकते? तुम्हाला माहिती असेल तर सप्टेंबरपासून नॉनस्टॉप विकतायत हे लोक. ओके, एखादा महिन्यामध्ये थांबले होते विकायचे, पण त्याच्यानंतर नॉनस्टॉप विकतातच आहेत ते. हे कधी थांबू शकेल? आता आपण एक सिनारिओ इमॅजिन करूया. शेवटचा पार्ट चालू आहे, नीट लक्ष द्या. एक सिनारिओ इमॅजिन करूया. कधी ना कधीतरी ग्रोथ परत येईल ना. कायमच काय विक्री कमी, नफा कमी, असा कमी होत होत काय शून्य होणार आहे का काय? नाही ना, भारत आहे, असं कसं कमी होईल? कधी ना कधीतरी रिवाईव्ह व्हायला पाहिजे. जर क्वार्टर 4च्या रिझल्ट्समध्ये तुम्हाला थोडंसं रिवाईव्ह होताना दिसलं, ओके, किंवा Q1 FY26 त्याच्या पुढच्या रिझल्टमध्ये जर आपल्याला इम्प्रूव्हमेंट दिसली आणि जर अर्निंग ग्रोथ 12% ॲटलिस्ट जवळ जायला लागली तरी नक्की ह्याला एक थम्सअप मिळेल. चांगल्या दृष्टिकोनातून हे बघितलं जाईल, नंबर 1. नंबर 2, जर मार्केट हे म्हणजे EPS तर वाढतंय, कंपन्यांची अर्निंग्ज वाढायला लागली, पण मार्केट तरीसुद्धा त्याच रेंजमध्ये राहिलं, 22,000 23,000च्याच रेंजमध्ये राहिलं तरीसुद्धा, तर नक्कीच आपण म्हणू की तेव्हा व्हॅल्युएशन्स कमी आलेले असतील. जे आता महाग आहे मार्केट असं म्हणतात, ते मार्केट थोडं स्वस्त आहे असं म्हणायला हरकत नाही तेव्हा. आणि हे सगळं झाल्यावर FIIs काय साईडनी फक्त टाळ्या वाजवत बसणार आहेत का? नाही, त्यांना पण पैसे कमवायचेत ना. ते म्हणतील ओ भारताच्या कंपन्यांमध्ये आता ग्रोथ पण परत आली, एवढं महाग पण नाही, अजूनही मार्केट 22-23च्याच रेंजमध्ये, मग विकत घ्यायला हरकत नाही असं FIIs म्हणू शकतात. आणि अशा केसमध्ये जेव्हा व्हॅल्युएशन्स जस्टिफाय होतील, जेव्हा आपली करन्सीसुद्धा स्टेबिलाईज होईल, तेव्हा FIIs परत येणार, नक्की येणार आणि आपलं मार्केट पूर्वीच्या ऑल टाईम हायपर्यंत जाईलच, त्याच्याही वरती नक्की जाणार. आजचा व्हिडिओ मी म्हणलं असता थोडा वेगळा होता, अर्थशास्त्राशी निगडीत होता. आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका, मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर शेअर करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला जर मिड कॅप्स आणि स्मॉल कॅप्समध्ये नक्की काय घडतंय ह्याचंही तुम्हाला जर विश्लेषण हवं असेल तर ते सुद्धा कॉमेंटमध्ये फक्त मिड अँड स्मॉल कॅप एवढं फक्त सांगा. हे जर तुम्ही सांगितलं तर तुमच्यासाठी खास अजून एक अर्थशास्त्र स्पेशल असा एक व्हिडिओ घेऊन येईन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.